AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निळवंडेची उपसा यंत्रणा कार्यान्वित झाल्यामुळे धरणातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात कमी झाली असतानाही उच्चस्तरीय पाईप कालव्यातून पाणी वाहू लागले. कडक उन्हाळ्यात कळस गावाच्या बंधाऱ्यात निळवंडेचे पाणी पोहोचले. उन्हाळ्यात आलेल्या पाण्यामुळे तेथील माणसांना दिलासा मिळाला असून विहिरीच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे शेतकऱ्यांनी आभार मानले आहेत. स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण झाल्याची भावना आहे. संगमनेर येथे दोन दिवसापूर्वी जलसंपदा विभागाची बैठक मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ पाटील, माजी आमदार वैभवराव पिचड, जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाघचौरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले. याबाबत सकारात्मक निर्णय घेत उच्चस्तरीयचे पाणी कळस गावाला आजपर्यंत आले नव्हते असे निदर्शनास आणून दिले असता तातडीने कार्यवाही करत आज पाणी पोहोचले. माजी मंत्री जलनायक मधुकरराव पिचड यांच्या संकल्पनेतून फक्त अकोले तालुक्यासी तालुक्यासाठी असणाऱ्या निळवंडे धरणाच्या उच्चस्तरीय पाईप कालव्याचा लाभ तालुक्यातील दोन हजार तीनशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्रास होतो. डाव्या उच्चस्तरीय कालव्याची लांबी वीस पॉईंट अडुसष्ट किलोमीटर, त्याचे लाभक्षेत्र आठशे एकाहत्तर हेक्टर, तर उजव्या उच्चस्तरीय कालव्याची लांबी एकोणीस पॉईंट सदतीस किमी व लाभक्षेत्र एक हजार चारशे सत्तावन्न हेक्टर आहे. उच्चस्तरीय पाईप कालवे तलांक सहाशे सत्तावीस पॉईंट चाळीस मीटरवरून सुरू होतात. निळवंडे जलाशयाची पूर्ण संचय पातळी तलांक सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा मीटर आहे. उच्चस्तरीय पाईप कालवा हा तलांक सहाशे तीस मीटर ते सहाशे अठ्ठेचाळीस मीटर या गुरुत्वीय दबावाने संकल्पित करण्यात आलेला आहे. म्हणजेच धरणातील पाणी पातळी जेव्हा तलांक सहाशे तीस मीटर ते सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा मीटर दरम्यान असते तेव्हाच या उच्चस्तरीय पाईप कालव्यातून पाणी देता येते. पाणी पातळी तलांक सहाशे तीस मीटरपेक्षा कमी झाला की धरणात पाणी असूनही या कालव्याद्वारे पाणी देता येत नव्हते. उच्चस्तरीय कालवे प्रणालीकरता उपसा यंत्रणेची उभारणी करण्यात आली आहे. जलाशयात तलांक सहाशे चौदा मीटर येथून एकशे पंच्याण्णव अश्वशक्तीच्या दोन पंपाद्वारे हा पाणी उपसा पाचशे पन्नास मिमी आकाराच्या पाईपद्वारे वितरण कुंडात जमा होतो. या ठिकाणी पाणी पातळी तलांक सहाशे बेचाळीस मीटर ठेवले जाते. यामुळे उच्चस्तरीय कालव्यातून बाराही महिने पाणी पुरवठा करता येणार आहे. उन्हाळ्यात पाणी पाहायला मिळाले. हे पाणी ओढे, नाले, बंधारे यात सोडले जाते. पाणी जिरल्यामुळे भूगर्भातील पाणी पातळी वाढते. त्याचा लाभ त्या परिसरातील शेतकऱ्यांना होतो. उच्चस्तरीय कालवे झाल्यापासून कळसला पाणी आले नव्हते. मात्र संगमनेरच्या बैठकीत मुद्दा उपस्थित करताच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी झाली. माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी विशेष सहकार्य केले आहे. कैलासराव वाघचौरे यांनी प्रयत्न केले आहे. श्री भाऊसाहेब वाघचौरे पाटील, माजी सरपंच, कळस.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.